Digambara Digambara Shripadvallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी माऊली तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच स्वामी आईच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाला, काळजीपूर्वक ऐक. तू तुझ्या जवळ असलेली शक्ती ओळखण्याची तुला खरी गरज आहे. बाल, मला माहीत आहे तू जीवनाला कंटाळला आहेस, दुःखी आहेस. काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नाहीत. म्हणून माझ्या बाला, तुझ्याजवळ असलेली शक्तीस ओळख, त्यात अपयशस्वी होऊ नये असे मला वाटते. बाल, माझी योजना खूप महान आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल व स्वामींच्या योजनेवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय स्वामी योजना खूप महान आहे असे टाईप कर. बाल, काळजी करू नकोस. तुझ्या प्रार्थना मी स्वीकारल्या आहेत. मी नेहमी तुझ्यासोबत असेन. तुझ्या मनातील भीती काढून टाक आणि स्वतःच्या शक्तीला ओळख. तुझी शक्ती मी आहे. मी नेहमी तुझ्यासोबत असेन. प्रत्येक कार्य करताना मला स्मरण करत जा. सुखात दुःखात माझी जाणीव ठेव. बाल, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा हा प्रवास फक्त एकट्याचा नाही, तुझ्यासोबत तुझा परिवारही जोडला आहे. तुझ्या आनंदात ती आनंदी होतात आणि दुःखात दुःखी होतात. बाल, तू माझा एक लीडर आहेस. स्वतःला कधी कमी समजू नकोस. दुसऱ्यांना नेहमी मार्गदर्शन करत राहा. बाल, जर तुझी इच्छा तीव्र असेल तर यश तुझ्याजवळ नक्कीच येईल. माणूस हा जसा विचार करतो तसाच तो बनतो. फलाची अपेक्षा सोडून पालन करणारा व्यक्ती आपले आयुष्य सुंदर आणि यशस्वी बनवत असतो. आयुष्य जेव्हा आपणास कठीण वाटू लागतो, जेव्हा आपण स्वतःमध्ये बदल न करता परिस्थितीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू लागतो. जो व्यक्ती आपले कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही, स्वतः देव देखील त्याचा अनादर करत राहतो. वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट दिवस चालू आहेत तर लवकरच चांगले दिवस येणार असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला पाहिजे, कारण तेवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते. बाल, कोणाला काही देताना अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा दाखवू नये. काय सांगता येते, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्मीचे ऋण तू फेडत असशील.
आणि अन्नदान करणाऱ्या दात्यास मी कसली नेहमी कमी पडू देत नाही. माझा आशीर्वाद नेहमी अशा लोकांच्या मागे असतो जो लोकांना मदत करतो, भुकेलेला अन्नदान करतो. बाल, धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो, पण कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असतात. आपले कर्म हेच खरी आपली ओळख असते. बाल, क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की मनुष्य स्वतः स्वतःचे नुकसान करून घेत असतो. म्हणून बाल, स्वतःला दुःखात टाकून देण्यापेक्षा स्वतःला आनंदी ठेव. या जगात सर्वांचा व्यवहार हिशोब देव करत असतो. येताना सोबत कोण काही घेऊन येत नाही आणि जाताना कोण काही घेऊन जात नाही. फक्त माणसाचे चांगले कर्मच त्याच्यासोबत जात असतात. त्यामुळे हे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर, दुःखाला बाजूला ठेव. बाल, मी आहे तुझ्यासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.